नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मनोहरनगर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की काही केक मांडलेले आहेत आणि काही अ, मॅडम आपल्या समोर बसलेले आहेत. नक्की काय आहे याबाबतची आपण माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत एक मॅडम आहेत अ, जे या ठिकाणी प्रशिक्षण देतात, ते गेली कित्येक वर्षापासून आहे आणि कुठेतरी महिलांना रोजगार मिळावा हा त्यांचा एक उद्देश आहे. यासाठी आपण त्याच्या निवासस्थानी आलेलो आलेलो आहोत. आपण त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर, माझं नाव दिपिका चिंतकुंटलावार.
बरं, आता आपण या ठिकाणी केकचं प्रशिक्षण देतात, साधारण किती वर्षापासून देतात?
सात एक वर्षापासून करते.
बरं, आता ही जी तुम्ही केक बनवण्याची समजा प्रशिक्षण देताय, अनेक महिला वर्गाला कुठेतरी एक रोजगार मिळावा असा एक उद्देश ठेवून आपण हे काम करतात, तर ही आवड नक्की आपल्याला कशी निर्माण झाली किंवा आपल्याबद्दल आपण काय सांगा थोडक्यात?
हो. माझं जी एन एम झालेलं आहे.
बरं.
मला जॉब करायचा होता, पण माझ्या मुली छोट्या छोट्या असल्यामुळे मला बाहेर जाणं शक्य नव्हतं.
बरं.
मग मला ह्या खाद्यपदार्थ बनवायची पण आवड होती. मग मी ठरवलं की काहीतरी असं काहीतरी करू जेणेकरून माझी आवड पण जोपासल्या जाईल आणि मला त्यातून काहीतरी पैसे पण मिळतील.
बरं.
मग त्या हिशोबाने मग मी केकचा क्लास केला आणि मग तो केला तर त्यात मला अजून अजून आवड निर्माण झाली.
बरं. बरं.
मग मी त्याच्याच असे भरपूर क्लासेस केले ते आणि त्या हिशोबाने मग मी भरपूर क केल्यानंतर मला आजूबाजूचे पण विचारायला लागले की मला देता का ऑर्डर, घेता का?
बरं.
असं करता करता मग ते मला विचारायला लागले की मला शिकवाल का?
बरं.
मग तसं बघता बघता मग मी विचार केला की जसं आता मला याच्यातून दोन पैसे मिळत आहेत तसं मी बाकीच्यांना पण तसं मिळू दे. मग त्या हिशोबाने मग मी एक क्लास घेतला.
बरं.
मग त्यात मला असं वाट त्यात माझ्या मैत्रिणी होत्या.
बरं.
मग मी विचार केला की जसं मी आता मैत्रिणींना शिकवलं, त्यांना एक रोजगाराची संधी मिळाली, ते पण आता कुठे ऑर्डर वगैरे घेऊ शकतात.
बरं.
मग त्याच हिशोबाने मी विचार करून मग असं क्लासेस सुरू केले. त्याच्या त्याच्यामुळे आता ओळखीचे अनोळखी असे बरेचसे लोक येतात. आता असे माझ्या वीस वीस पंचवीस बॅचेस झालेले आहेत.
साधारण एका बॅचमध्ये किती असतात?
एका बॅचमध्ये तीनच्या वरती.
बरं, आणि साधारण किती दिवसाचा कोर्स असतो?
हां, दोन क्लास, दोन दिवसाचा असतो तो.
बरं, दोन दिवसात पूर्ण त्यांना ट्रेनिंग घेतं म्हणजे शिकवलं जातं.
हो हो, बेसिक क्लास दोन दिवसाचा असतो आणि ॲडव्हान्स करायचा झाला तर परत दोन दिवस लागतात.
बरं. बरं, आपण समजा केक म्हणतो, मग केक म्हणजे ह्याच्यात काय प्रकार आहेत का वेगवेगळे केक म्हणजे कोणते सांगू शकता का आपण?
हं. हो हो, हे सगळे वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत. आता मी या प्रत्येक केकमध्ये दोन दोन फ्लेवर, दोन दोन दाखवलेले आहेत वेगळे वेगळे.
बरं, म्हणजे फ्लेवर म्हणजे आता बरं. बरं.
याच्यामध्ये जसं हा ब्लॅक फॉरेस्ट, इकडचा ब्लॅक फॉरेस्ट झाला, हा चॉकलेट झाला, हा रसमलाई झाला.
बरं.
याच्यामध्ये मी फोटो प्रिंट पण दाखवलेला आधी शिकवताना आणि आता हा दुसरा केला आपण, फ्लावर फ्लॉवर डिझाईन केली.
बरं. बरं. बरं बरं.
याच्यामध्ये हा नॉर्मल मँगो केलेला आहे आणि याच्यावर जेल कार्विंग दाखवला आहे, म्हणजे जेलचा केक बनवला आहे आपण आता त्याला.
ओके.
आणि हा बटरस्कॉच आहे आणि मग इकडनं आपण असा डॉल दाखवलेला आहे की आपण याच्यावर डॉल पण कसा करू शकतो.
बरं, साधारण समजा आता बाजारात समजा हे अं, किती ग्रॅमचे असतील केक अंदाजे?
हे चारशे ग्रामच्या जवळ आहे सगळे.
मग बाजारात समजा घ्यायला गेलो तर कितीला पडतात आणि आपण समजा घरी बनवले तर किती पडतात?
हा बाजारात घ्यायला गेलो तर हा चारशे ग्रामच्या जवळ आहे, हा अडीचशे पर्यंत जाणार, अडीचशे तीनशे पर्यंत जाणार आणि ह्या हा चारशे पर्यंत जाणार, कारण रसमलाई महाग असतो.
बरं. बरं. ओके.
आणि मग बाकीचे पण दोनशे अडीचशे पर्यंत जातील.
थोडक्यात म्हणजे हा रोजगार तुम्हाला म्हणजे त्याच्यामुळे एक रोजगार मिळतो आणि जे तुम्ही शिक्षण देणार त्या लोकांना सुद्धा रोजगार, असे साधारण किती लोकांना तुम्ही रोजगार दिलाय आणि किती लोक त्याच्यातून फायदा घेतात?
हो. हां. हो.
अ, साधारण साठ सत्तर बायका माझ्याकडून शिकून गेलेल्या आहेत आणि त्यातल्या दहा बारा जणी अशा आहेत ज्यांनी घरापुरते शिकलेलं आहे.
बरं बरं
बाकीच्या सगळ्या जणी ऑर्डर घेतात आणि बऱ्यापैकी लोक आता क्लासेस पण घ्यायला लागले.
बरं एक समजा मला थोडक्यात सांगा की महिला वर्ग असा असतो की बाबा घरी लहान मुलं आहेत किंवा माझी आवड आहे पण मी काय बाहेर करू शकत नाही, त्या लोकांना आपण काय आवाहन कराल?
हं, हं. मी सांगेल की तुम्हाला जर काही करायची इच्छा आहेच तर ते तुम्ही कसंही करू शकता. माझी स्वतःची मुलगी आता दोन वर्षाची आहे आणि माझी मोठी मुलगी सव्वा वर्षाची असतापासून मी सुरू केलेलं आहे.
बरं,
तर आपण त्यांना बघत बघत करू शकतो. हे घरचं काम आहे, म्हणजे घरी आपण राहून करू शकतो. आले गेले काय कशाचं टेन्शन नसतं. आपल्याला बाहेर नाहीच पडता येतं तर आपण घरच्या बस घरी बसून करू शकतोय.
ओके, धन्यवाद.
Thank you sir.
Madam, आणखी एक मला प्रश्न आहे की समजा एखादी महिला वर्ग असेल जिला अं, जी जॉबला आहे कुठे आणि तिला कोर्स करायचा, त्यासाठी आपण नक्की कसं प्रशिक्षण देऊ शकतो?
जर त्यांना त्यांच्या टाईमनुसार मी ॲडजस्ट करते. फक्त मला शिकायसाठी तीन ते चार लेडीज तरी पाहिजे आहे.
बरं
तर त्यांचं जर त्यांना जर त पाचला येत असेल, सहाला येत असेल तर मी नऊपर्यंत केव्हाही घेऊ शकते. फक्त मला एका बॅचला तीन ते चार जणी पाहिजे आहे कमीत कमी. मी त्यांच्या त्यांना जर खरंच शिकायची इच्छा असेल तर मी त्यांच्यानुसार आपला टाईम ॲडजस्ट करून घेऊ शकते.
बरं, आणखी कोणते कोर्सेस आहे आपल्याकडे? म्हणजे हे समजा हे केक बनवणे सोडून आणखी काय शिकवू शकता?
हा बेसिक केकचा क्लास आहे.
बरं
बेसिकसोबत ॲडव्हान्स केकचा class, cup cake, pizza, chocolate, परत टी टाईम केक्स, चॉकलेट, असं बरेचसे टेन प्लस कोर्सेस आहे आपल्याकडे.
बरं
परत डेझर्ट पण आणि आरीवर्कचा पण क्लास घेते मी.
बरं बरं, चालेल, ठीक आहे, ओके. अं, बरं, एखाद्या महिलेला कोर्स करायचा असेल तर आपण पत्ता किंवा आपला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता का?
हां हां. हो, मनोहरनगरमधून आल्यानंतर लाईन नंबर वन आहे.
बरं
तिथून सरळ आलं की जीवन आशियाना बिल्डिंग आहे. कृष्णराव भेगडे स्कूलच्या जस्ट लागूनच आहे बिल्डिंग.
बरं, आणि संपर्क काय झाला आपण?
Nine eight nine zero three four zero three zero six.
अं, परत एकदा नंबर सांगा.
Nine eight nine zero three four zero three zero six. Deepika Chintakuntlawar.
Okay, thank you.